नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. झाडावरून पडून शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू, लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोढी येथील घटना. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोढी येथे बकरी शेळ्यांसाठी झाडाच्या फांद्या तोडताना झाडावरून खाली पडल्याने एका शेतकऱ्याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी सकाळी उघडकीस आली आहे. गुरुदेव गणू शेंडे, वय 48 वर्ष, राहणार पिंपळगाव कोढी असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. सकाळी सुमारे 7 वाजताच्या सुमारास गुरुदेव शेंडे हे आपल्या बकरी शेळ्यांसाठी फांद्या तोडण्याच्या उद्देशाने गावाजवळील जंगल परिसरात गेले होते. यावेळी झाडावर चढून फांद्या तोडत असताना अचानक झाडाची फांदी तुटल्याने ते खाली पडले. या अपघातात ते गंभीर जखमी झाले असून घटनास्थळी त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या नाकातून रक्तस्राव झाल्याचे आढळून आले. या घटनेबाबत मयतचा भाऊ सुखदेव गणू शेंडे यांनी पोलीस स्टेशन लाखांदूर येथे तोंडी रिपोर्ट दाखल केली आहे. सदर मृत्यू हा अपघाती स्वरूपाचा असून त्याबाबत कोणताही संशय नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन लाखांदूर येथे नियमानुसार मर्ग नोंद करण्यात आली असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.